हा, बोला.
श्री गुरुदेव चांग भलं. आवाज ऐकू येतोय?
नाही, मग काय टाइम निघून जातो. दुपारी येत आहे मग.
आज शनिवार आहे आणि रविवारी प्रकट दिन आल्यामुळे बऱ्याच जणांना घरूनच ऑनलाईन पाहावा लागतोय कार्यक्रम. काय अडचण नाही. कथा करायची का? कथा करायची का? चला. चला, आज कोणती कथा घ्यायची आहे? अनंताची कथा घ्यायची आहे ना?
हो.
दोन्ही गुरुदेव आता आहेत ना? आज्ञा द्या गुरुदेव, आज्ञा द्या दोन्ही गुरुदेव. आज पण सैरभैर झाले डोकं, काही इकडचा तिकडे शब्द झाला असेल तर, शब्द इकडे तिकडे झाला तर अगोदर क्षमा मागून ठेवतो. दादाश्री नमस्कार. चालू करूया? माईक चेक करून घेतले?
चांगलं चांगलं.
चला.
चांगलं
चांगलं
चांगलं.
इको जास्त आहे का बघा त्याचा. Mic check. चला. श्री गणेशाय नमः.
श्री सरस्वते नमः.
श्री गुरुभ्यो नमः. तद्ध्यानं ध्याये
देवं परेशं त्रिगुणगुणमयं ज्योति रूपस्वरूपं वामे पात्रं त्रिशूलं डमरुगसहितं खड्ग दक्षे विराजं शेषारूढं सुरेशं क्रमणपदयुगं भक्त कारुण्यगम्यं सर्वांगे लिंगभूषम् उपवीतसहितं नाथ मार्गाधिपत्यं दैत्यघ्नं भक्तपालं सकलमघरं ज्ञानम् आनंदचित्तं सर्वार्थं सर्वरूपम् अगुण सगुणदं श्रीपादं नाथस्वरूपं पुंडलीकवरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पार्वतीपते हर हर महादेव सीताकांत स्मरण जय जय रामनाथ स्मरण चांगभला श्री गुरुदेव दत्त हरिनारायण समर्थ हरी हरी केदारनाथांच्या नावानं चांगभलं.
काल आपली जी कथा झाली परवा, ती महाशिवरात्रीची कथा झालेली आहे. हा हू गंधर्व त्यांचा उद्धार कसा झाला त्यामधील नावं आपण लक्षात ठेवलेली आहेत. आवाज येतोय व्यवस्थित? आवाज येतोय व्यवस्थित? महाशिवरात्रीची कथा झालेली आहे, त्यामध्ये पर्णिक, कर्णिक, विकर्णिक, मालती हे सर्व आपल्या लक्षात राहिलेलं आहे. आज एक आपण आगळा वेगळा असा प्रश्न घेऊन येतोय, अनंत म्हणजे काय? ह्या ज्योतिबा डोंगरचा आणि अनंत व्रताचा काय संबंध आहे? कारण का अनंत कोणाकोणाच्यात आहे? इथे समोर बसले ते, ठीक आहे. अनंताचं व्रत ज्योतिबा डोंगरावर ऐंशी टक्के घरामध्ये होतं, होतं ना बायाजी? ऐंशी टक्के लोकांच्या घरामध्ये अनंताचं व्रत होतं. मग अनंताचा आणि या केदारनाथांचा या व्रताचा त्या आणि केदारनाथांचा या डोंगराचा काय संबंध आहे हे आपण पाहून घेऊया. तत्पूर्वी ज्या दोन कथा झाल्यात त्या दोन कथेमध्ये आपण देवीला कधी अळवलेलेच नाही, तर आपण अंबा मातेला थोडा आज आवळ आळवूया का? थोडा जोश यायला पाहिजे, आळूया? ठीक. छंद तुझा लागला ग अंबाबाई, नाद तुझा लागला,
छंद तुझा लागला ग अंबाबाई, नाद तुझा लागला.
भरजरीचा
शालू गंबे भरजरीचा शालू, भरजरीचा शालू गंबे भरजरीचा शालू,
कशाने चूर गळला ग अंबाबाई, पालखीचा भार पडला. ओ कशाने
चूर गळला ग अंबाबाई, पालखीचा भार पडला.
छंद तुझा लागला ग
अंबाबाई, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग अंबाबाई, नाद तुझा लागला.
सव्वा मन गुगुळ अंबे, सव्वा मन गुगुळ,
सव्वा मन गुगुळ अंबे, सव्वा मन गुगुळ,
सव्वा मन गुगुळ अंबे, सव्वा मन गुगुळ,
सव्वा मन गुगुळ अंबे, सव्वा मन गुगुळ.
आकाशी दूर गेला ग अंबाबाई.